आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पत्रकार तुकाराम साळुंके यांच्या मागणीला यश. सार्वजनिक बांधकाम विभागाने शिवथर रस्त्यावरील पडलेले खड्डे भरण्यास केली सुरुवात. महाड तालुक्यातील धार्मिक स्थळ असलेल्या शिवथरगडला जाणाऱ्या मुख्य रस्त्याला प्रचंड मोठे मोठे खड्डे पडले होते. या खड्ड्यांमुळे स्थानिक व समर्थ भक्तांचे छोटे मोठे अपघात होत होते. हा प्रकार साप्ताहिक स्वराज दर्शनचे संपादक तुकाराम साळुंके यांनी गांभीर्याने घेत सार्वजनिक बांधकाम विभागाला पंधरा ऑगस्ट पूर्वी खड्डे भरा, अन्यथा पंधरा ऑगस्टला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर उपोषण करू असा इशारा निवेदनाद्वारे दिला होता. प्रशासनाने दखल घेत आज बारसगाव ते शिवथर या रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे पत्रकार तुकाराम साळुंके यांनी उपोषण करण्याचा निर्णय मागे घेतला आहे. खड्डे भरल्यामुळे शिवथर विभागातील नागरिकांनी, एम I D C मध्ये काम करणारे कर्मचारी वर्ग, मिनीडोर संघटनांनी तसेच समर्थ भक्तांनी पत्रकार तुकाराम साळुंके यांचे विविध माध्यमातून आभार मानले. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.